नेहमीच भाजी शिजल्यावर कोथिंबीर वापरता का? कोथिंबीरीच्या वड्या बनवता का? पण ही कधी रेसिपी केली का तुम्ही? अर्थात केली नसेल तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण पहा. हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. धुतल्यानंतर आपल्याला कोथिंबीर निथळून घ्यायची आहे. तो कोथिंबीरीचं एका साईडला ठेवूया, कुठे वापरायची मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 10 ते 12 लसूण पाकळ्या, आलं, त्यानंतर आपल्याला 7 ते 8 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी 1.5 चमचा जिरे घालायचे आहेत आणि जाडसर आपल्याला मिक्सरलाही वाटून घ्यायचं आहे अगदी या पद्धतीने. तर चला, वाटणसुद्धा तयार झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे. आज आपण कोथिंबीरपासून अगदी अप्रतिम रेसिपी पाहणार आहोत. तर चला, इथे मी सगळी कोथिंबीर चिरून घेते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मी सगळी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. चिरल्यानंतर आपल्याला एका पसरट भांड्यामध्ये ही सगळी कोथिंबीर घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा कप बेसन पीठ घालायचं आहे. अर्धा कप बेसन पीठ घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2.5 कप ज्वारीचं पीठ घालायचं आहे. तुम्हाला किती जणांसाठी बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही इथे पिठाचा वापर करू शकता. तुम्ही जेवढं पीठ वापरताल तेवढंच आपल्याला या ठिकाणी कोथिंबीर वापरायची आहे, कारण हा पदार्थ कोथिंबीरपासून बनवणार आहे, त्यामुळे त्यामध्ये आपल्याला थोडीशी जास्त कोथिंबीर वापरायची आहे. तर इथे पहा, मी 2.5 कप ज्वारीचं पीठ, अर्धा कप या ठिकाणी बेसन पीठ वापरलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा ओवा आपल्या हातावर थोडासा क्रश करून घालायचा आहे. ओव्याने ह्या पदार्थाला छान अशी चव येते. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल ना तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. पांढरे तीळ घातल्यानंतर इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा, मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही यामध्ये कोणती भाजीसुद्धा वापरू शकता. कांदा आणि टोमॅटो घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा हळद घालायची आहे. थोडीशी हळद आपल्याला ह्या ठिकाणी जास्त वापरायची आहे, म्हणजे रंग अगदी छान येतो. हळद घातल्यानंतर रंगासाठी आपल्याला 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर आपण जे मिक्सरमध्ये मिरची, आलं, लसूण, जिरे वाटून घेतले होते ते आपल्याला त्यावरती घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे.
मीठ घातल्यानंतर आपल्याला एक सिक्रेट पदार्थ त्यामध्ये वापरायचा आहे. सिक्रेट पदार्थ म्हणजे इथे मी 2 चमचे दही घेतलेलं आहे. हे दही खूप जास्त आंबट नाही आहे, त्यामुळे या ठिकाणी मी 2 चमचे दही वापरलेलं आहे. दही घातलं की आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल की नेमकं आज आपण कोथिंबीरपासून काय बनवणार आहोत. आज आपण कोथिंबीरपासून धपाटे बनवणार आहे. तुम्ही जर एकदा कोथिंबीरपासून हा पदार्थ केला ना तर घरातले अगदी आवडीने खातील. नेहमीच तुम्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने धपाटे बनवत असाल, पण एकदा कोथिंबीरीचे मी म्हणते म्हणून एकदा नक्कीच करून पहा. तर इथे पहा, मी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेते. तर या ठिकाणी हे पीठ मी सगळं मळून घेतलेलं आहे. खूप जास्त सैलसर मळू नका किंवा खूप जास्त घट्टसुद्धा हे पीठ ठेवू नका. तर या ठिकाणी मी पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळल्यानंतर आपल्याला 10 मिनिटं साईडला ठेवायचं आहे, म्हणजे हे पीठ छान अगदी व्यवस्थित भिजतं. तर 10 मिनिटासाठी इथे मी साईडला ठेवते. तर 10 मिनिटं झाल्यानंतर इथे मी पळपट घेतलेला आहे, त्यावरती आपल्याला रुमाल घ्यायचा आहे. या ठिकाणी मी रुमाल ओला करून घेतलेला आहे. ओला केल्यानंतर आपल्याला त्या पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि छान असं गोल गरगरीत आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर चला, तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पाहू शकता पातळ छान असे थालीपीठ थापून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला होल पाडायचा आहे. एका साईडला इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. तव्याला आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे. तेल लावल्यानंतर आपण जे थालीपीठ थापून घेतलं आहे ते आपल्याला तव्यावरती घालायचं आहे. तव्यावरती थालीपीठ घातल्यानंतर त्यावरती आपल्याला परत थोडंसं तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. खूप जास्त वेळ सुद्धा झाकण ठेवू नका. वरची बाजू आपली कोरडी होईपर्यंत आपल्याला ह्या ठिकाणी झाकण ठेवायचं आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी हा पदार्थ बनवू शकता. खायला अगदी चविष्ट लागतो. तर या ठिकाणी मी झाकण काढते आणि दुसऱ्या साईडने आपल्याला सुद्धा हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. तुम्ही हे थालीपीठ बनवताना त्यामध्ये कोबीसुद्धा घालू शकता. कोबी, गाजर किंवा किसलेला बटाटासुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. पण कोथिंबीरीचे हे थालीपीठ अगदी चविष्ट लागतात. तर दुसऱ्या साईडने सुद्धा या ठिकाणी पाहू शकता थालीपीठ मस्त असं भाजलेलं आहे. थालीपीठाला रंगसुद्धा किती सुंदर आलेला आहे. तर तुम्ही ज्वारीच्या पिठाच्या ऐवजी बाजरीचं पीठसुद्धा या ठिकाणी वापरू शकता. तर तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडनी थालीपीठ भाजल्यानंतर इथे मी थोडंसं बटर लावलेलं आहे. तुम्ही तुपाचा किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकता. मी तेलावरती थालीपीठ भाजून घेतलेलं आहे, पण मुलाला माझ्यावरती बटर लावलं की आवडतं, अगदी आवडीने खातो. तर दोन्ही साईडनी सुद्धा इथे मी थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी तुम्हाला दुसरं सुद्धा थालीपीठ करून दाखवते.
अशाच पद्धतीने इथे मी सगळे थालीपीठ बनवून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त आपले गरमागरम थालीपीठ तयार झालेले आहे. त्यावरती बटर घातलं ना तर खरंच खूप सुंदर लागतात. तुम्ही टोमॅटो केचप संग किंवा तसेसुद्धा हे थालीपीठ खाऊ शकता. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ खूपच आवडला असेल ना तर व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.